मित्रांनो नमस्कार. सतरा मार्च आहे आणि संध्याकाळचे सहा वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये वातावरणात मोठा बदल होण्याची शक्यता बघायला मिळू शकते. मित्रांनो, दुपारनंतर बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणाची स्थिती या ठिकाणी बदलली होती आणि बऱ्याचशा भागात वादळी स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला बघायला मिळालेला होता आणि त्याचाच परिणाम आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र ते कोकण किनारपट्टीच्या दरम्यान या ठिकाणी निर्माण झालेल्या कमी दाब क्षेत्राचा जो परिणाम होता हा आज देखील रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान कायम आपल्याला बघायला मिळणार आहे. आज राज्यातील बऱ्याचशा भागात जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. तर यामध्ये जर बघितलं तर विदर्भातील जर जिल्हे बघितले तर या ठिकाणी नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर आहे म्हणजेच कोंढाली आहे, आर्वी, वर्धा, उमरेड या भागात जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर घोटी आहे, संसार, शिवनी, वारशिवनी, गोंदिया, भंडारा या भागात देखील वाऱ्यासह हलक्या पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर ताडोबा आहे, उमरेड आहे, देसाईगंज, गडचिरोली, चंद्रपूर आणि राजुरा या दरम्यानच्या भागात जोरदार वादळी पावसाचा अलर्ट या ठिकाणी रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, ताडोबा आणि देसाईगंज. त्यानंतर पांढरकवडा आहे, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण, वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर यवतमाळ, वर्धा, आर्वी या दरम्यान जोरदार पावसाचे वातावरण, वादळी पावसाचे वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर अमरावती, कारंजा, वाशिम, अकोला, खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते, परंतु या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघितलं म्हणजेच मराठवाड्यामध्ये या ठिकाणी नांदेड वाघला आहे, देगलूर आहे, अहमदपूर, उदगीर आहे, लातूर, धाराशिव, पेठ, तुळजापूर, बार्शी, केज, परळी, बीड, माजलगाव या भागात विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह हलक्या पावसाचे वातावरण ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर बसवकल्याण, बिदार आहे. त्यानंतर बिदारचा दक्षिणेकडचा भाग या पट्ट्यामध्ये वाऱ्यासह आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पश्चिम महाराष्ट्राचा जेवढा पण परिसर असणार आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, त्याच्या आसपासचा परिसर म्हणजेच दक्षिणेकडे अहमदनगर, बारामती, दौंड, अकलूज या भागामध्ये पश्चिमेकडून जोरदार वारे येण्याची शक्यता रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळत आहे. आणि सोबतच या प्रदेशामध्ये हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. सोबतच सातारा आहे, रत्नागिरी, कोल्हापूर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे, परंतु जोरदार पावसाची शक्यता राहणार नाही. विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी हलक्या पावसाच्या सरी वादळी वाऱ्यासोबत आपल्याला या परिसराच्या दरम्यान बघायला मिळू शकतात.
जोरदार पावसाचे वातावरण फक्त या ठिकाणी विदर्भातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये राहणार आहे. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, हा होता दिनांक सतरा मार्च रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.